यानंतर मी विनंती करेल महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अभिषेक कळंगरजी यांच्या या ठिकाणी आपण आव्हान करायचं मतदारांना एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजेत आपल्या अभिषेक साठी रामकृष्ण हरी तू तरी असे नाही वाजणार आवाज नाही मोठा पाहिजे रामकृष्ण हरी अच्छा या माळीवाडा आपला परिसरामध्ये ज्यांच्या उपस्थितीमध्ये ही सभा संपन्न होत आहे असे रत्न खासदार अमोलजी कोले आपल्या नगरदक्षिणेचे लोकप्रिय खासदार डॉक्टर निलेशजी लंके उपस्थित असलेले आदरणीय दादा आपले आमचे मार्गदर्शक प्रथम महापौर भगवानजी फुलसौंदर उपस्थित असलेले संभाजीराजे कदम बाळासाहेबजी बोराटे दत्ताशेठ जाधव दत्ताजी कावरे परेशजी लोखंडे आणि उपस्थित सगळेच आता मी माफ करतील मला आमचे शहर महाविकास आघाडीतील सर्व नेते आणि आत्ताच ज्यांनी मनोगत व्यक्त केले असे आमचे सहकारी मित्र विक्रम भैया राठोड उपस्थित बंधू आणि भगिनीनो अवघे तीनच दिवस शिल्लक राहिलेले आहे आणि तीन दिवसानंतर महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक या ठिकाणी संपन्न होत आहे ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या पाच वर्षापूर्वी कशा पद्धतीने या महाराष्ट्राच्या राजकारणाची उलता झाली आणि अतिशय क्रूरतेने फोडाफोडीचे राजकारण हे महाराष्ट्राच्या जनतेला रुचलेलं नाही आणि त्यामुळं लोकसभेच्या निकालाने हे आपल्याला जनतेने दाखवून दिलं की आम्ही सर्व महाविकास आघाडी सोबत आहोत जनमत महाविकास आघाडीसोबत आहे लोकांना लबाडी चालत नाही लोकांना चिखलफेक चालत नाही लोकांना भडीमार आश्वासनं चालत नाही आणि गाजर दाखवलेले तर बिलकुल चालत नाही साहेब ही नगर शहरामध्ये आम्हाला विधानसभेची निवडणूक या ठिकाणी पार पाडत असताना एकवीस दिवसापूर्वीच मला माझी उमेदवारी जाहीर झाली माझ्यासोबत हे सगळे जण इच्छुक होते परंतु आमची एक समविचारी भावना आहे आम्ही प्रवृत्तीचा विरोध करतो आम्ही व्यक्तीचा विरोध करत नाही हे संपूर्ण नगर शहराला माहीत आहे ही प्रवृत्ती काय आहे ज्यांनी नगर शहरामध्ये वाताहात निर्माण केली त्याच्यासाठी ते प्रयत्नशील असतात असं अपयशी नेतृत्व माझ्या समोर निवडणूक लढत आहे याच विशाल गणपतीच्या ग्रामदेवताच्या चरणी मला खासदार साहेब त्यांना आमंत्रण करायचंय देवदर्शनाला मला गणपती बाप्पाच्या या ग्रामदेवताच्या ठिकाणी माझे समोर असलेल्या उमेदवाराला आमंत्रण द्यायचंय की आपण या आपण या आणि आपण देव गणपती बाप्पाच्या चरणाला स्पर्श करून दर्शन घेऊ पण नुसतं दर्शन नाही घ्यायचं नुसतं दर्शन घ्यायचं नाही देवासमोर वचन द्यायचंय आणि देवाला एक प्रार्थना करून विचारायचंय शपथ घ्यायची की मागील दहा वर्षामध्ये मला ज्या वेळेस दोन टर्म दोन या नगर शहराच्या जनतेने आमदार म्हणून निवडून दिलं मी फक्त विकास केला का हे स्वतःला विचारायचं मी कुणाची तळतळ घेतली का मी कुणाचा वाईटपणा घेतला का याची शपथ घेऊन देवाला स्मरून त्या ठिकाणी विचारावं आणि त्यांनी जर ती घेतली तर मी जाहीरपणे या ठिकाणी सांगतो शेवटच्या दोन दिवसामध्ये मीच त्यांचा प्रचार करत परंतु ते घेऊ शकत नाही ते विश्वासघात करतात नेहमी खोटं बोलतात नेहमी या शहराला स्वप्न दाखवतात परंतु तरुण सहकार्यांचं माता भगिनींचं ज्येष्ठ नागरिकांचं जे स्वप्न आहे त्या स्वप्नांवर धूळफेक करण्याचं काम ही मंडळी करते ही कशा पद्धतीने करती, दम करती।, दम करती। तर दमदाट्या करून करती धमक्या देऊन करती एखाद्याचं उद्घाटन असल तर त्याच्यासाठी आमंत्रित कोण करायचं यांचा माणूस एक दिवस आधी जाऊन सांगतो की साहेब सोडून या ठिकाणी कुणीच दुकानाच्या उद्घाटनाला गेलं नाही पाहिजे एखाद्या रिक्षावाल्यांनी नवीन रिक्षा घेतली तर त्याला हार आणि नारळ आमचे साहेबच चढवतील अशा प्रकारचा गाठ घातला जातो हे कशासाठी आणि आज इतक्या भेटवस्तू देण्याचं चा काम चालवलंय भेटवस्तू घेऊ नका हे असं मी म्हणत नाही याच्यासाठी मेहनतीने काहीच संपन्न केलेला विषय नाही आणि लोकांना कळून चुकलेला आहे साहेब सुप्त आणि गुप्त लाट ही निर्माण झालेली आहे लोक बोलणार नाही लोक व्यक्त होणार नाही परंतु आम्ही ज्यावेळेस प्रचार सुरू केला आम्ही ज्यावेळेस प्रचार सुरू केला मला कितीतरी आमच्या आजोबांनी कितीतरी आमच्या माझ्या आईनी माऊलीनी माझ्या तरुण सहकारी मित्रांनी मला कानात सांगितलं तुझ्यासोबत अनिल भाई आशीर्वाद आहे तुझ्यासोबत शिवसेनेचा सर्व संघटना आहे नेते आहेत तुझ्या बरोबर दादा भाऊंचे विचार आहेत आणि सर्वात महत्वाचा जायंट किलर निलेश लंके सारखा व्यक्ती आहे तू कशासाठी घाबरतोस तू निवडून येणार आहेस डोळ्या टचकन साहेब आनंदाचं पाणी आलं कितीतरी वेळेस मी भावनिक झालो या जनतेला आज या ठिकाणी मी एवढंच वचन देतो की धर्म धर्म केला जातो परंतु आमचा धर्म हा नीतिमत्तेचा आहे नीतिमत्ता ही तुम्हाला कधीच तुमच्या घराण्याला कळालेली नाही नीतिमत्ता काय असती तर कुणाचा तळतळार घेतला नाही पाहिजे कुणाच्या बद्दू घेतल्या नाही पाहिजे गरिबांच्या घेतल्या श्रीमंतांच्या घेतल्या महिलांच्या घेतल्या आणि याचा बरेच जण या ठिकाणी एक कुठतरी चर्चा करतात चौका चौकामध्ये एखाद्या टपरीवर एखाद्या दुकानावर कि एवढं सगळं पाप केलं तर त्याचा घडा भरत असतो आणि हे देव आणि ह्याच गणपतीच्या आवारामध्ये श्री विशाल गणपतीच्या आवारामध्ये भगवान के देर हे लेकिन अंधेर नाही या नगर शहराचा काय पालट काय करायचा हे मला दोन लढवैया जे दिल्लीत गेलेले आहेत हे आम्हाला मार्गदर्शन करणार आहेत खासदार अमोलजी कोल्हे साहेबांनी पुणे जिल्ह्यामध्ये काय नाही केलं पहिल्या स्टर्म मध्ये त्यांनी किती विकास कामं केली रत्न असत मिळत नसतं निलेश लंके साहेबांसारखं देशभरामध्ये पहिल्याच तो आमदार लोकप्रिय होतो आमदार ते खासदार होण्याच्या अगोदर देशभरामध्ये प्रसिद्ध झाले का प्रसिद्ध झाले त्यांची प्रेरणा आम्ही घेतो मरणाला ना घाबरले नाही कोविड बाधित महिलांना पुरुषांना आमच्या आजोबांना सगळ्यांना हातात हात देऊन ते कोविड काळामध्ये त्यांनी जेवण सारलं लोकांना जवळ घेतलं आणि म्हणून युरोप सारख्या दोन राष्ट्रांनी त्यांचा सन्मान केला आणि त्यांना डॉक्टरेट पदवी दिली ही डॉक्टरेट पदवी ही जनता देते ही सर्वसामान्य देती ही स्वयं घोषित कार्यकर्त्यांनी स्वतःला कार्यसम्राट म्हणून घेण्यासाठी नसती ही जनतेली द्यावी लागती आणि त्यांना जनतेने दिलेली आहे आम्ही डेव्हलपमेंट काय करायचं हे मला चांगलं माहिती आहे माझ्यासोबत हे सगळे नेते मंडळी आहेत आमचे शहर महाविकास आघाडीतले काँग्रेसचे आज किरणजी काळे जरी उपस्थित नसले ते कशा पद्धतीने लढलेले आम्हाला माहिती आहे माझे माझ्या आधीचे सर्व नेते मंडळ ने या ठिकाणी बोलले लोकांवर ज्या पद्धतीची दहशत होती अन्याय होतो अत्याचार होतो वेळोवेळी ही भैयांची शिकवण आहे आम्हाला भैयांचा जरी सहवास नसला ते हयात नसले परंतु त्यांना त्यांच्या प्रतिमेला स्मरण करून याच माळीवाड्याच्या वेशीमध्ये या, वेशी या ठिकाणी वचन देतो या नगर शहराच्या समस्त माझ्या मायबाप जनतेला आम्ही शुद्ध संकल्प करून शुद्ध संकल्प शुद्ध संकल्प करून ज्या पद्धतीने अभिषेक घातला जातो तसच या वेजी शुद्ध संकल्प करून या नगर शहराला सगळ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी विकासात्मक दृष्टिकोनातून हे नगर शहर लोकांच्या स्वप्नातलं नगर शहर हे विकासात्मक चांगल्या पद्धतीने पुढं घेऊन जाऊ एवढंच आजच्या या सभेच्या निमित्ताने बोलतो मला खासदार साहेबांना पुढे पाच सभा आहेत त्यामुळं मी माझं भाषण आवर्त घेतो आणि आपल्याला एकच विनंती करतो पुढची वीस तारीख पुढच्या तीन दिवसानंतर आपल्याला सगळ्यांना क्रांती घडवायची निलेश लंके साहेबांनी सांगितलंय अभी नाही तो कभी नाही आणि खासदार साहेब धंदा डर पे पे चलता है हमारा प्यार पे चलेगा माझा अनुक्रमांक आहे एक हे एक अनुक्रमांक खूप सोप्पा आहे पहिलीच नजर जाती आणि पहिली नजर ही प्रामाणिकपणाची असती ही विश्वासाची असती त्यामुळं तुतारी वाजवणारा माणूस हे बटन दाबून माझ्यासारख्या एका तरुणाला आपण संधी द्यावी